नमस्कार, मी सेजल पुरवार. या बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. शिंदे गटाच्या सात खासदारांना भाजपाच्या तिकिटावर लढायचंय असं लेखी लिहून दिल्याचा खळबळजनक दावा सतेज पाटील यांनी केलाय. दहा जानेवारीला येणाऱ्या अपात्रतेच्या निकालावर पुढील राजकारण ठरेल असंही सतेज पाटील म्हणाले. तर सतेज पाटील यांच्याकडे बंगाली बाबा आहेत, ते काही सांगत असावे असा खोचक टोला धनंजय महाडिक यांनी लगावला.
नाही, कुणाची फायनल आहे? कुणाची फायनल? भाजपची नावं फायनल नाही आहेत. शिंदे ग- अजून शिंदे गटाची, शिंदे गटातल्या गेलेल्या खासदारांनी, सात खासदारांनी, माझी एक माहिती आहे, सात खासदारांनी लेखी दिले की आम्हाला भाजपच्या चिन्हावर उभा राहायचं, भाजपच्या चिन्हावर उभा राहायचं म्हणून लेखी दिले. दहा तारखेला अ, निर्णय आमदारांचा काय होतोय त्याच्यावर पुढचं राजकारण अवलंबून असणार आहे. आणि म्हणून मला वाटतं उमेदवार या जानेवारी अखेरपर्यंत एकदा सीट वाटप आमचं झालं की उमेदवारी फायनल झालीच असं मला हरकत नाही.
ते काय त्यांच्याकडं बंगालची काय माणसं आहेत, त्यांच्याकडं हे सगळं जादूटोना करणं, भविष्य सांगणं हे त्यांनाच जमतं. भाजपच्या तिकिटावर शिवसेनेचे लढणार असतील तर ते शिवसेना घोषित करेल ना. काँग्रेसच्या एका व्यक्तीनं हे घोषित करण्याची आवश्यकता नाही. ते ज्योतिषशास्त्र त्यांनी बघू नये. हे आमच्या आमच्या अंतर्गत विषय आहेत, आम्ही ठरवू, त्यात त्यांना चिंता करण्याची काय आवश्यकता आहे.